लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
वैकुंठवासी श्री संत बाळाजी बाबा यांच्या कृपाआशीर्वादानं तसेच परमपूज्य गुरुवर्य हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री यांच्या आशीर्वादानं आणि हरिभक्तपरायण पोपट महाराज बोरकर, अमोल महाराज सातपुते यांच्या प्रेरणेनं श्री संत बाळाजी बाबा पायदिंडी वडगाव गुप्ता येथून सहा जुलैला श्री क्षेत्र पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. वडगाव गुप्ता श्री संत बाळाजी बाबा पायदिंडीचं पंधरावं वर्ष असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वडगावकरांच्या वतीनं पायदिंडी काढली गेली. दिंडी सोहळ्यानिमित्तानं सरपंच सोनुबाई शेवाळे, उपसरपंच विजय शेवाळे यांच्या हस्ते श्री संत बाळाजी बाबा यांची पूजा झाली. या दिंडीमध्ये वारकरी भगव्या पताका घेऊन आणि महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झाल्या. दिंडीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांना वैकुंठवासी विक्रमराव शेवाळे प्रतिष्ठान आणि राजूकाका शेवाळे तसेच विजयराव शेवाळे मित्रमंडळाच्या वतीनं कापडी बॅगचं वाटप केलं गेलं. तर वैकुंठवासी भास्कर गणपत डोंगरे यांच्या स्मरणार्थ दिंडीसाठी पूजेसाठी लागणारं ताट शंकर भास्कर डोंगरे यांनी भेट दिलं. यावेळी पोपट महाराज बोरकर, अमोल महाराज सातपुते, चेअरमन बाबासाहेब डोंगरे, उपसरपंच विजयराव शेवाळे यांनी आपापली मनोगत व्यक्त केली आहेत.
आज दिनांक सहा जुलै एकोणीसशे दोन हजार चोवीस श्री संत बाळाजी बाबा पायदिंडीचे सोहळ्याचे आज प्रस्थान होत आहे.
ए आम्हाला थोडं थांब रे.
मोठ्या उत्साहाने सर्व वारकरी रथाच्या आणि वाद्याच्या गजरामध्ये, नामघोषामध्ये या दिंडीला वाटा लावण्यासाठी संपूर्ण नगर प्रदक्षिणा करून आज मार्गस्थ होत आहे आणि सर्वांचा प्रवास सुखकर आणि योग्य अशा प्रकारे आनंदाचा हो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.
आज पंधरा वर्ष झाले तशी दिंडी निघत आहे, तरी दिंडीचा आमचा प्रवास अगदी आनंदाने फुगड्या खेळून आणि सतत नाम घेऊन सुखाचा प्रवास करणार आहोत.
वडगाव गुप्ता ते पंढरपूर जाण्यासाठी संत बाळाजी बाबा दिंडी क्रमांक एक आज प्रस्थान होत आहे. सलग पंधरा वर्ष या दिंडी सोहळ्याचं आयोजन हरिभक्तपरायण बोरकर महाराज, हरिभक्तपरायण अमोल महाराज तसेच दिंडीचे जे चालक आहेत त्यांच्या हस्ते पूजा होऊन होत असते. आजही त्या ठिकाणी उत्साहात या दिंडी सोहळ्याचं प्रस्थान होत आहे. सर्व वडगाव गुप्तावासियांच्या वतीने मी या दिंडी सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा प्रवास सुखकर व निरोगी निरामय हो अशी सदिच्छा पांडुरंग चरणी व्यक्त करतो.
श्री संत बाळाजी बाबा पायी दिंडी सोहळा सोहळ्याचं वर्ष पंधरावं पंधरा वर्षापासून सलग आपल्या चालू असणारा दिंडी सोहळा. या सोहळ्यातील सर्व वारकरी, महिला वारकरी व पुरुष वारकरी सगळ्यांच्या वतीनं आपला हा चालत असलेला वारकरी संप्रदायाचा वारसा तो चालू ठेवलेला आहे. तसंच आपल्या वडगावमधून आपल्याला सगळं इतक्या लोकांनी आपल्याला भरभरून मदत केली आणि इतकी आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त सगळ्या लोकांनी मदत करून कोणी पिशव्या दिल्यात, कोणी भांडे दिलेत, तर त्यांचेही आभार मानतो. दिंडीच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो.
आज मौजे वडगाव गुप्ता येथून संत बाळाजी बाबा पायी दिंडी सोहळा आज आज दिंडीचं प्रस्थान आज सायंकाळी पाच वाजल्यापासून सुरू होत आहे आणि ह्या वर्षी भरपूर पाऊस पडो अशी विठ्ठलाला विनंती, कृपा असू द्यावी आणि दुसरे असे की सर्व वारकऱ्यांचा प्रवास सुखकर निरोगी जावो हीच एक शुभेच्छा देऊन थांबतो.
सोपेवर मामा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. श्री क्षेत्र वडगाव गुप्ता ते श्री क्षेत्र पंढरपूर पायदिंडी सोहळा गेली चौदा वर्ष परिपूर्ण होऊन पंधराव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना ज्यांच्या मार्गदर्शनानं कृपा आशीर्वादानं चालू आहे असे परमपूजनीय श्रद्धेय गुरुवर्य शास्त्रीजी महाराज व परमपूजनीय श्रद्धेय वैराग्यमूर्ती पोपटजी महाराज बोरकर यांचा मार्ग अतिशय सुंदरतेनं हा सोहळा चालू आहे. याही वर्षी त्या ठिकाणी सर्व भाविकांनी एकत्रित येऊन ठीक या दिनांक त्या ठिकाणी सहा तारखेला संध्याकाळी सगळे स पाच वाजता एकत्रित आले. संत बाळाजी बाबांचा त्या ठिकाणी मूर्ती अभिषेक झाला. नंतर त्या ठिकाणी टाळ दिंडी त्या ठिकाणी टाळ मृदुंग या सुंदर अशा वाद्यामध्ये त्या ठिकाणी गजरामध्ये पायदिंडी सोहळा त्या ठिकाणी ग्रंथ मिरवणूक झाली. सर्व आजी माजी पदाधिकारी वडगाव गुप्ताचे सर्व वारकरी भाविक सगळे एकत्रित त्या ठिकाणी जमलेले आहेत आणि म्हणून हा अतिशय उत्साहामध्ये त्या पंढरीला सर्व वारकरी निघालेले आहेत. जसं तुकोबाराय सांगतात, पंढरीशी जारे आल्यानो संसारा, तो दिनाचा सोयरा पांडुरंग तो वाट पाहतोय आणि सगळे दिन त्याच्या भेटीकरता निघालेले आहेत. त्यांची भेट त्या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाची व्हावो अशीच पंढरीच्याच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
दिंडी व्यवस्थापक दत्तात्रय महाराज शेवाळे, लक्ष्मण महाराज गव्हाणे पवार, रमेश महाराज शेवाळे, रामदास महाराज गीते, डॉक्टर पवार, ताराचंद डोंगरे, पोपट वामन, संजय डोंगरे, सोपान गव्हाणे यांनी दिंडीचं उत्कृष्ट नियोजन केलं. याप्रसंगी बाबासाहेब महाराज कोळसे, ओंकार महाराज शिर्के, प्रवीण महाराज खाडे, कृष्णा महाराज दांगट, सरपंच सोनुबाई शेवाळे, उमेश पाटील, भाजपा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शामराव पिंपळे, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सदस्य आणि ग्रामस्थ वारकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.